छान सुरुवात झाली सकाळची. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर वेदाच्या डब्याला पिवळा बटाटा आणि चपाती द्यायची होती. विकी तर आज खूप लवकर गेला, त्यामुळे त्याचा टिफिन काही झाला नाही. पण आता वेदासाठी आणि माझ्यासाठी बनवणार आहे. तर चला, ते उकडून घेतले होते आणि इकडे पीठ पण भिजवले. आज तब्येत बरी नाही, आज तुम्हाला आवाजावरून कळत असेल. तर आज स्वयंपाकाला पण खूप उशीर झाला. किती वाजले? 8:45 झाले. वेदा 8:45 झाले, क्लासचा टाईम होत आलाय. तर चला आवरून घेते. मम्मीची देवपूजा. मम्मी लाईट का नाही लावली मंदिरातली?
अगं ते काहीतरी झालंय.
देवपूजा झाली आज. आज काय म्हणली, चंपाषष्ठी आहे ना, आज नागदिवे करायचे असतात. आता मला तर नाही करायचे, पण मम्मी करणार आज सगळ्यांचे नागदिवे, वेदाचे, आलोकचे, आणखी जे घरातले सगळे पोर आहेत त्यांचे. पोरींचे नाही करत का?
नाही नाही, मुलाखत करते तुला.
पोरींचे करते तर गव्हाच्या पिठाचे
कोण करत?
करते. ती काल ती आल त्या लिंबापुरे बाई, त्या म्हणत होते.
होय, मग करीन, मुलांचे करीन, बाजरीचे.
हा
जेवते नको मग.
मास्तरवाली तुला नजर लागेल का?
नाही.
कायच
जेवते मी.
नाही ग, शूट केलं नाही आज. क्लिनिकमध्ये मी पेशंट नव्हते आज, मला बरंच नाही वाटत, पण लई सर्दी झाली, ताप, रात्री ताप आला होता.
होय का?
आणि इकडं दीदीचे फ्रेंड्स आल्या होत्या, मैत्रिणी, ज्या की त्यांच्या भजनी मंडळातल्या आहे. तर ते प्रॅक्टिस चालू होती. ते दिवसाआड कधी असं प्रॅक्टिस तर करत असतात. आणि खरंच त्या ताईंचा एखाद्या दिवशी मी तुम्हाला ऐकवेन, त्यांचा आवाज इतका सुंदर आहे, खूप छान गाणं म्हणतात. गाणं नाही, भजन म्हणतात. खूप भारी वाटतं. जर कधी योग आला तर मी नक्की ऐकवेन तुम्हाला. तर चंपाषष्ठी असल्या कारणाने इकडं आमच्या इकडं तळी भरते, तर तशीच तळी काहीशी अशी भरली असते. प्रत्येकाकडे ही प्रथा आहे का नाही मला माहीत नाही, पण आमच्या इकडं अशी भरते तळी. त्यानंतर क्लिनिकवरून येताना आहे ना, आज तब्येत बरी नसल्यामुळं विकीला सांगितलं होतं की काहीतरी पार्सल घेऊन चल. आणि आज विकी टू व्हीलरवर यायला आला होता. तर क्लिनिक ओपनच होतं, कारण मॅमचे एक जे रिलेटिव्ह होते ना, त्यांचं रूट कॅनल होतं. तर मॅम म्हटलं तुम्ही जा, मॅमला पण माहिती होतं माझी तब्येत बरी नाही, तर जाता जाता पार्सल घेतलं. खास काही नाही, पण शेजवान राईस घेतला होता. बरेच दिवस झाले शेजवान राईस खाल्ला नव्हता. आणि नूडल्स घेतले होते, कारण वेदाने एकदा दोनदा मागितले होते मला ह्या गेल्या आठवड्यात, तर मग ते घेतले आणि मग म्हटलं तर आज माझी काही तब्येत बरी नाही आहे, तर विकीला म्हणलं जाता जाता काहीतरी खायला घे.
घेऊया.
म्हणलं मी ऑलरेडी सर्दीनी आणि त्यांनी मला जास्त होतं. तर आज आहे चंपाषष्ठी, म्हणजे आज नागदेवे करायचे असतात. आमच्या इकडं नागदेवे करतात, पण मला तर काही करायचे नाही आहेत आज, तर म्हणून मग मी काही केलं नाही. पण मम्मी करणार आहे, तर तुमच्यासोबत नक्की शेअर करते मी काय काय नाही काय असतं. आणि तुमच्या इकडे ही प्रथा आहे का मला हेही सांगा कमेंट करून. तर आता मी आलेली आहे बाहेर, पार्सल घेऊन जाते जाताना, म्हणजे घरी गेल्यावरती मला टेन्शन नाही आज बनवायचं, कारण खरंच आज इच्छाच नाही आहे, माझी तब्येत पण बरोबर नाही. मी आला आता बाहेर. आली आहे मी घरी. चला मम्मी, आज आहेत नागदिवे मम्मीने बनवलेत
मारल्यानंतर त्याला लागतं ना ते खटकनी लागल्यानंतर ते नकच ते आहे ना
बाजरीच्या पिठाचे. आज तळी पण भरतात, पण इकडे काय मम्मीने भरली नाही,
हा. आणि ते मग त्याच्या मम्मीने हे आणलं, ते गार गार औषध भेटते ना ते आणलं आणि पाणीपट्टी आणली, पाणीपट्टी रोज ते आणला.
तर फक्त नागदिवे केलेत. पण तळी उचललेला एक व्हिडिओ आहे माझ्याकडे जो नवरात्रीचा, तो माझा पोस्ट करायचा राहिला होता, तर तो पण मी भरणार टाकणार आहे, बघूयात. तुमच्या इकडे ही पद्धत आहे का मला कमेंट करून नक्की सांगा.
इकडे तिकडे करू नको कपडे.
प्रत्येकाचा एक एक असतो ना.
पाच पाच टोपी बघ एखादी.
आणि हे खायचे कधी आहे
तर पप्पा आपण आपण
नाही, बोर्ड नाही केलं.
कोणाला काय करायचं त्याला?
पोरांना ओवाळायचं.
नागदिवे ना चंपाषष्ठी.
मम्मी 5 मिनिटं जाऊन आलो.
असलं आम्हाला तर नाही बाबा बाबा नाही.
थांब आधी.
नाही तर 5 मिनिटं जाऊन आलो लगेच आरती उठतोय.
बाईनी सांगितलंय, तळी बी उचली त्यात ना आज.
तळे उचले सगळीकडे तरी असलं.
नागदिवे असतात ना, बाईने बी केलं असणार आहे, करते तर गावाला तर परंपरा आहे ती.
अरे आलो त्याच्यात नाही तर.
उलट मागच्या वेळेस तर बाईनी फोन करून सांगितलं होतं दीदीला, हाय दीदी?
सांगितलं तुम्ही एक आहे ना जुन्या, मी काय पाकिस्तानातून आलोय का कोणत्या बॉर्डर क्रॉस करून आलोय काय माहिती.
यांना बाईला फोन लागतो.
येडच्या बाजार.
आम्ही जरा बाहेर चाललोय, चाललोय आम्ही बाहेर, पेंडू खायला चाललोय.
कुठे चालले तुम्ही हातपाय घेतले?
दादा कुठे?
गेलाय खाली.
कुठं?
मोल
बोला दे ना आवाज मग.
मम्मी 5 मिनिटं जाऊन आलो,
अरे बावडे का तू?
5 मिनिटं जाऊन आलो, थांबा.
बरं, ठेव का बाकीचं वरती?
जेवायचंय परत नको.
जेवायचं काय आलं
ते माचीस मध्ये काढी आहे का? आल्या ते माचीस बघू.
आहे ना त्याच्यामध्येच आहे.
दादाला आवाज आहे पटकन.
लवकर तिथे आम्हाला जायचं.
कुठं जायचंय हो? कुठं जायचंय मामी?
तर काहीतरी आणायचं असेल चिकन बिकन.
अगं बाई, तो आता कलेक्टर लागून गेला नाही, त्याला आता येणार सस्पेन्शन इरिटर आणायचा आहे.
ते नाही जायचंय बाई.
हा, अभ्यास किती चाललाय टसून खाली सुद्धा नाही पोरगं.
नाही,
जे आले पाय दूध जगायचे जरा.
अहो जिजू ते हे नाही होत थंडीमध्ये, ते पायाचं तसं होतंय.
थोडं जरा पाय घासले असे थोडं चांगले होते, जरा झोप चांगली लागते,
हा जरा रिलॅक्स वाटतं.
जाताना घासले होते.
गरमी निघून जाते शरीरात.
मी तर धुतले आधीच.
पहिले आतले पेटावं लागत असते, मग बाहेर यावं लागत असते.
आम्हाला चुकलंच.
चुकले, मी तर चुकले.
फिरव दिवा, फिरव आतलं एखादा.
दिवा
तर असे सगळे नागदिवे बनवून घेतले.
आज पेटलं नाही.
आणि दरवेळेस आहे ना म्हणजे नाही का ओवाळत नाही, पण ह्यावेळेस मी 3-4 जणांचं पाहिलं ते नागदिवे केले ना ते ओवाळतात. माहीत नाही मला हे कितपत खरं आहे कितपत खोटं आहे की योग्य आहे का नाही. तर दीदीला म्हणलं की ओवाळून सगळेच जण करतात, आपण पण ओवाळत. पण काय ते तरी पण मम्मी म्हणलीच तर मोबाईलवर बघून काय पण प्रथा असती असं काही नाही. तर तिला म्हणलं राहू दे जाऊ दे, बघितले मी आज तर बघू ओवाळूयात आपण.
काय होतं रे त्यांच्या इथं? काय होतं? नागदेवी तळी उचलली काय नाही.
तर म्हणलं मग ओवाळायला घेतले. तर आर्यन आणि वेदा तिकडे बाहेर गेले होते, ढोले एकटाच होता, त्याला आणायची
तू काय खाल्लं? काय?
पनीरची भाजी, भात, चपाती आणि पीठ.
होती पेन्सिल वगैरे. आणि त्याची इकडे नाटकं चालले होती की चला चला, लय नाटकं आहेत सध्या आमच्या घरात.
जेवायला पण दे.
अरे एवढं हे कर आणि त्याला आहे ना एक पेन्सिल आण.
ह्या कार्ट्यांची बारक्या बारक्या
सकाळी
झाले का?
बरं जाऊ दे, आपण जाऊ, आपण उरकतो.
ह्या. आणि ही म्हणजे ही परंपरा बऱ्यापैकी सगळीकडेच आहेत हे नागदिव्यांचं, पण काही ठिकाणी बाजरीचे, काही ठिकाणी असे
हा हा,
हा
भरपूर काही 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 ठिकाणी उकडून घेतात, बरीचशी काही पद्धती, कारण मी खूप सारं बघते आता सध्या
काय सारे पाच तांदूळ उचलायला,
मांडी घालून बस.
लोकांचं, तर असं खूप काही चाललेलं आहे.
तांदूळ उचलायला.
तर हे सगळे असे दिवे पेटवून घेतले.
बस खाली.
आपल्यात नसते कधी.
असती पण आता बाईने उचलली असेल गावाला.
बस. टोपी नाही का?
मी नाही खाल्णार आहे. तुम्ही
हो बसा ना.
पप्पा नाही तिकडे सर गाडी. ए हळदी कुंकू बस. हळदी कुंकू घे ना रे.
ए, मी नाही.
हळदी कुंकू घे. तीन नाही घ्यायचं.
टोपी घाला डोक्यात.
नाही.
तू इकडे ना.
धर.
चांगला लागलं तुला.
गप ना.
मग काय करायचं? गोवाळाचं काय करायचं?
काय माहिती ओवाळीत असतात का ओवाळ, मला पण नाही माहिती.
होय अर्जुन.
हा.
होय, ओढ
त्यांनी तर काय केलं माहिती आहे? तळी उचलली, त्याची आरती केली, नारळ फोडला त्याच्या, त्या नारळ कापातून आरती केली आणि झालं.
काय सगळी तयारी घेतात काय?
प्रसाद दिला, झालं.
गावाला ओवळीत बाई कोण
ओम भगनी बागोदरी ओम भट स्वाहा.
हे नालायक.
पाया पडा.
झालं आपलं. हा, उठा उठा.
से
झालं झालं.
झालं होय.
हा.
एवढंच असते.
हा.
वाटलं पाय बिय पडता नको.
मग पड ना देवाचं.
हा, चल बाप्पा, झाले चला.
ते काय मास्तरला बसून द्यायचं नाही.
चला.
इजली काही.
पाया पडून पोरांनो.
हा, आता पाया पडला ना. चला तर अशा प्रकारे काही ते नागदिवे झाले.
आलो पिसाळ काय
आता जेवायला बसायचे. चला.
आलो पिसाळ काय बसून जाणार नाही.
तर नंतर पार्सल आणलेलं ओपन केलं, खायला घेतलं. मला ना ह्या सगळ्या गोष्टींपेक्षा वडापाव आणि मिसळ फार आवडते. म्हणजे ती गोष्ट मला आठवड्यातून एकदा, वडापाव मला आठवड्यातून एकदा पाहिजेच असतो. ॲक्च्युली हे बाहेरचं खाणं लई चांगलं नाही, तसं नाही होत बरं का जास्त खाणं, पण कधी कधी होती क्रेविंग तर मग आणते. तर तसंच काहीच आज मग विकीला म्हटलं होता नाही आज त्यामुळं नाही, पण आज तब्येत बरी नव्हती म्हणूनच मागवलं होतं बाहेरून. येता येता घेऊन आलो होतो. बऱ्यापैकी जर बाहेरून आणायचं ठरलं तर मी डाळ खिचडीच आणते, बाकी दुसरं काय आणत नाही. ठीक आहे म्हणलं आज वेदांनी पण 2-3 वेळा मागितलं होतं चायनीज, तर मग त्याच्यासाठी पण आणलं होतं. तर असा काहीसा आजचा दिवस होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्या इकडे पण मला सांगा नागदिवे करायची पद्धत आहे का, आणि हे जे ओवाळणं असतं हे ओवाळतात का, हे योग्य आहे का, हे पण मला कमेंटमध्ये सांगा. तर चला ठीक आहे, आशा करते की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर चला ठीक आहे, भेटूयात परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय, सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.